नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा निधी वितरित करण्यासाठीचा आलेला आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत किमान 3% इतका निधी कायमस्वरूपी उपलब्ध करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महिला व बाल सशक्तीकरण योजना जी काही आहे ती जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत किमान 3% इतका जो काही निधी असणार आहे तो कायमस्वरूपी हा उपलब्ध करून देण्यासाठीचा हा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता 13 डिसेंबर 2023, म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या महिला व बाल सशक्तीकरण या योजनेकरिता जिल्हा नियोजन समितीस नियोजन विभागाकडून मिळणाऱ्या एकूण नियत व्ययाच्या किमान 3% इतका निधी कायमस्वरूपी राखून ठेवण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 31/1/2022च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदरच्या शासन निर्णयातील उपाययोजना क्रमांक ब महिलांचे आर्थिक सक्षमीकरण यामध्ये अनुक्रमांक 4, 5 व 6 वर खालीलप्रमाणे तरतूद समाविष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या उद्योजकता विकासाला म्हणजेच की एंटरप्राइज डेव्हलपमेंट गती देण्याच्या दृष्टीने माविम CMRC मार्फत कृषी व कृषी आधारित प्रकल्पांमध्ये विशेषतः मूल्यवर्धित साखळी काढणी पश्चात प्रकल्पांमध्ये महिलांचा सहभाग वाढविणे, तसेच बिगर शेती व सेवा क्षेत्र संबंधित सर्व्हिस सेक्टर उपक्रमांमध्ये महिलांना मोठ्या स्तरावर म्हणजेच स्केल ऑफ इकॉनॉमी फायदा मिळावा या दृष्टीने उद्योजकता विकास कार्यक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये पर्यावरण संवर्धन व पर्यावरणाची हानी रोखू शकणाऱ्या उपक्रमांना प्राधान्य देण्यात यावे. त्यामुळे वुमन लीड उपक्रम महाराष्ट्रात सुरू होण्यास मदत होईल. सदर प्रकारचे प्रकल्प हे व्यापक स्वरूपाचे मूल्य साखळीमार्फत व्यावसायिक स्वरूपातील एंटरप्राइजेस म्हणून कार्यान्वित होणे अपेक्षित आहे. याच प्रकारचे सब प्रोजेक्ट प्रकल्प IFAD सहाय्यित नवतेजस्विनी योजनेमध्ये माविममार्फत तयार केले जातात.
अशा व्यावसायिक व व्यापक प्रकल्पांची आयफेडकडून 25% आर्थिक सहाय्य व लोकसहभागातून किमान 10% प्रमाण आर्थिक सहाय्य उपलब्ध होते. त्यामुळे अशा प्रकल्पांसाठी उर्वरित निधी जमा करण्याची गरज विचारात घेता 3% DPDC मधून आवश्यकतेनुसार आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात यावे. या प्रकारचे आर्थिक सहाय्य हे व्हॅल्यू चेन उपक्रमामध्ये समाविष्ट असलेल्या सामायिक स्वरूपाच्या मालमत्तेचे बांधकाम, मशिनरी इत्यादी तत्सम स्वरूपात स्थायी घटकांसाठी विहित कार्यपद्धतीत अवलंबून कारवाई करण्याची दक्षता घेण्यात यावी. सदर कारवाई नवतेजस्विनी योजनेबाबतच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात यावी. सदर तरतूद ही नवतेजस्विनी योजनेच्या अनुषंगाने समाविष्ट करण्यात आलेली असल्याने प्रस्तुत तरतूद ही नवतेजस्विनी योजनेच्या कालावधीसाठी लागू राहील. महिला व बालविकास विभागासाठी राखून ठेवण्यात आलेल्या 3% DPDCच्या निधीतून वैयक्तिक लाभाच्या योजनांना निधी उपलब्ध करून देण्यात येणार नाही. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने त्यांच्या दिनांक 30/10/2023 रोजीच्या टिप्पणीन्वये दिलेल्या अभिप्रायानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.